वणी येथे आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा व राघोजी भांगरे यांची संयुक्त जयंती उत्साहात संपन्न. आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा व राघोजी भांगरे यांची संयुक्त जयंती वणी येथील क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौकात विविध आदिवासी संस्कृतीदर्शक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कळवण सापुतारा त्रिफुलीवरील क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौकात आठ नोव्हेंबर रोजी झालेली राघोजी भांगरे जयंती आणि आज दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजीची बिरसा मुंडा जयंती एकत्रितरित्या संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीने भव्यदिव्य पद्धतीने साजरी करण्यात आली. चौक परिसरात आकर्षक कमानी, सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली होती. जयंतीच्या पूर्वसंध्येला संपूर्ण चौक नेत्रदीपक प्रकाशाने उजळून निघाला होता. धानपूजनाने कार्यक्रमाची सुरुवात. आज सकाळी अकरा वाजता मोंढेबाबा व निवृत्ती गायकवाड यांच्या हस्ते धानपूजन करून संयुक्त जयंती उत्सवाचा प्रारंभ झाला. त्यानंतर मान्यवरांनी बिरसा मुंडा व राघोजी भांगरे यांच्या प्रतिमांचे पूजन केले. उभारलेल्या भव्य व्यासपीठावर विविध आदिवासी संस्कृतीदर्शक कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ नेते आनंदा चौधरी यांनी भूषविले. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे म्हणाले, नवीन बदल स्वीकारताना आपली पारंपरिक संस्कृती जतन करणे तितकेच आवश्यक आहे. त्यांनी संयुक्त जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. आदिवासी बचाव अभियानाचे अध्यक्ष अशोक बागुल यांनी आदिवासी समाज व कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर मार्गदर्शन करत आधुनिक काळातील आदिवासी संस्कृतीचे महत्त्व स्पष्ट केले. यावेळी उपसरपंच विलास कडव, संतोष रेहरे, नरेंद्र वड आदी मान्यवरांनीही मनोगत व्यक्त केले. संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीने ग्रामपंचायत सदस्य, आदिवासी संघटनांचे पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. आदिवासी नृत्यांनी मोहून टाकला माहोल. वणी व परिसरातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी पारंपरिक आदिवासी वेशभूषेत नृत्य सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकली. दुपारी विविध आदिवासी कलावाद्य पथकांचे वादन व नृत्याचे कार्यक्रम पार पडले. या भव्य उत्सवात वणी व परिसरातील हजारो आदिवासी बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
स्वातंत्र्य मिळालं, पंच्याहत्तर वर्ष झाली. आज पाहिजे तेवढा विकास आपल्या आदिवासी बांधवांचा झाला नाही. आणि मग दीडशे वर्षापूर्वीची परिस्थिती कशी असेल? कारण लोकशाहीमध्ये आज घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्या प्रकारचे अधिकार दिले, परंतु आजही आदिवासी भागापर्यंत पुरेसा विकास आपला झाला नाही. आणि दीडशे वर्षापूर्वी इंग्रजांचं राज्य होतं. पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तरला बिहार झारखंड परिसरातील उली हतू या छोट्याशा गावामध्ये बिरसा मुंडा यांचा जन्म झाला.
की बाबा आमचा जागतिक आदिवासी दिवस राहू द्या नऊ ऑगस्टला, आजचा दिवस आमचा सन्मानाचा जो आहे तो जागतिक राष्ट्रीय युवा दिवस आहे. त्याचं कारण असं आहे हे या थीम मधून आपल्याला या ठिकाणी कळतंय. या ठिकाणी थीमचे दोन भाग या ठिकाणी केलेले आहेत. ही थीम मी तयार केलेली नाही, राष्ट्र युनो मध्ये आमची दरवर्षी थीम तयार होते आणि ती थीम संपूर्ण जगभर जात असते. या वर्षीची थीम होती कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय. कृत्रिम बुद्धा बुद्धिमत्तेवरती आता सर्व आपण या ठिकाणी करत आहोत आणि म्हणून कृत्रिम बुद्धिमत्तेची ही थीम जागतिक लेवलवरती यावर्षी केली. ती थीम या ठिकाणी अशी आहे की एकीकडे आदिवासीची जीवन पद्धती जर आपण पाहिली तर अतिशय गुन्ह्या गोविंदाची जीवन पद्धती आहे. लोक आपली परंपरा, संस्कृती, भाषा सर्वांचं जतन करत आहे आणि ती जतन करत असताना या ठिकाणी जीवन पद्धतीचे जर मूल्य आपण जाऊन पाहिले, आदिवासीची संस्कृती जाऊन पाहिली तर ती अतिशय वेगळी आहे. ह्या जगाला एक वेगळी दिशा देणारी आहे. एक आदर्शवत संस्कृती आदिवासी आहे, आदिवासींची आहे. पण आता ह्या ए आयच्या युगामध्ये मात्र ती कशी बदलते आणि इतरांचं अतिक्रमण आपल्यावरती कसं होतंय ते या ठिकाणी आपल्या या थीमच्या या उजव्या बाजूला आपण बसलेल्या या ठिकाणी ती दाखवली आहे. त्याच्यामध्ये भाषा आहे, वन हक्क आहे, परंपरा आहे, पर्यावरणीय शोषण आहे, सांस्कृतिक घुसखोरी आहे, मौ-, मौखिक इतिहास आहे, अनेक अनेक गोष्टी आहेत. हे याच्यामध्ये मात्र ए आयचा शिरकाव झालेला आहे. ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. ही कृत्रिम बुद्धिमत्तेचा